नमस्कार मित्रांनो, मी नितीन गळवे. लॉ सी ई टीचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत थ्री इयरचे. तर जे विद्यार्थी थ्री इयरसाठी तयारी करतायत, थ्री इयर लॉ सी ई टीची, तर त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. फाईव्ह इयरचे अजून सुटलेले नाहीत, ते सुद्धा सुटतील. ठीक आहे. बघा, लॉ सी ई टीच्या अनुषंगानं एक महत्त्वाचा असणारा टॉपिक करंट अफेअर. तर करंट अफेअरच्या बाबतीत आपण एम सी क्यूज घेणार आहेत. तर ह्यासाठी आपण सिरीज घेणार आहे एक एम सी क्यू प्रश्नोत्तराची. तर त्याच्या अनुषंगानं आपण हा पार्ट पहिला बघतोय. तर प्रत्येक पार्टमध्ये काही ठराविक चाळीस पन्नास चाळीस पन्नास अशा पद्धतीचे एम सी क्यू असतील. तर हे M C Q law C E टीच्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहेत. ठीक आहे, त्या अनुषंगानं तुम्ही तयारी करू शकताय, तुम्ही या प्रश्नांचा अभ्यास करू शकताय. ठीक आहे, तर आपण बघूया एम सी क्यू. तर बघा, नीती पहिला प्रश्न, नीती आयोगाच्या धर्तीवर राज्यस्तरीय संस्था स्थापन करणारे राज्य कोणते? तर बघा, या धर्तीवर स्थापन करणारे राज्य आहे महाराष्ट्र. ठीक आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर बघा दुसरा क्वेश्चन, रंगून स्टीलर ही संस्था कशाशी संबंधित आहे? तर ही संस्था संबंधित आहे मालवेअर. ठीक आहे, त्याचबरोबर बघा, जागतिक होमिओपॅथिक दिन केव्हा साजरा केला जातो? तर बघा, जागतिक होमिओपॅथिक दिन हा साजरा केला जातो दहा मार्च. ठीक आहे, त्यानंतर बघा, भारतातील पहिले डिजिटल सायन्स पार्क कोठे सुरू करण्यात येणार आहे? तर भारतातील पहिले डिजिटल सायन्स पार्क हे केरळमध्ये सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, भारतातील पहिले ॲपल स्टोअर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे? भारतातील पहिले ॲपल स्टोअर कुठल्या ठिकाणी केले आहे? तर मुंबईला सुरू केलेले आहे. ठीक आहे, ब्रिक्स बँकेचा नवीन सदस्य कोणता? तर बघा, नुकताच ब्रिक्स बँकेचा नवीन सदस्य झालेला देश कोणता आहे? तर आहे इजिप्त. ठीक आहे, त्यानंतर बघा, Sukhoi thirty M K I या लढाऊ विमानातून उड्डाण करणारे तिसरे राष्ट्रपती कोण ठरले आहे? तर तिसरे राष्ट्रपती या द्रौपदी मुर्मू या ठरलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील पहिल्या सौर रूफ सायकलिंग ट्रॅकचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले आहे? तर त्या शहराचं नाव आहे हैदराबाद. पहिल्या सौर रूफ सायकलिंग ट्रॅकचे. ठीक आहे. त्यानंतर बघा, नऊ एप्रिल दोन हजार तेवीसनुसार भारतात राष्ट्रीय पक्ष्यांची संख्या किती आहे? तर राष्ट्रीय पक्ष्यांची संख्या आहे सहा. ठीक आहे. त्यानंतर बघा, दहावा क्वेश्चन, दुसरा लता मंगेश पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला? तर दुसरा लता मंगेशकर पुरस्कार हा जाहीर करण्यात आलेला आहे आशा भोसले. आणि पहिला कोणाला दिलेला आहे? तर पहिला दिलेला आहे नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, तुर्कीये देशातील भूकंपग्रस्त नागरिकांना मदत करण्यासाठी भारताने कोणते ऑपरेशन राबवले? तर त्या ऑपरेशनचं नाव काय आहे बघा, ऑपरेशन दोस्त. ठीक आहे, ऑपरेशन दोस्त राबवले. त्यानंतर बघा, महाराष्ट्राच्या नवीन लॉजिस्टिक धोरणानुसार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी एक हजार एकर जमिनीवर लॉजिस्टिक हब तयार करण्याचे शासनाने घोषित केले? तर त्या ठिकाणाचं नाव आहे नागपूर. या ठिकाणी एक हजार एकर जमिनीवर लॉजिस्टिक हब तयार होणार आहे बघा. ठीक आहे, म्हणजे सरकारनं ते घोषित केलेलं आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या संघटनेशी शेंजेन क्षेत्र संबंधित आहे? तर शेंजेन क्षेत्र हे संबंधित आहे युरोपियन युनियनशी. शेंजेन क्षेत्र कशाशी संबंधित आहे? European Union. त्याचबरोबर बघा, जलसंधारण योजना राबविणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर जलसंधारण योजना कोणी राबवली तुम्हाला माहीत असेल तर महाराष्ट्र सरकारनं राबवलेली जलसंधारण. तर त्या अनुषंगानं बरंचसं काम झालं बघा. ठीक आहे. त्यानंतर बघा, सत्त्याण्णववे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या जिल्ह्यात पार पडणार आहे? तर कोणत्या जिल्ह्यात पार पडणार आहे?
जळगाव जिल्ह्यात. जळगाव जिल्ह्यात झालेलं आहे बघा ते संमेलन. ठीक आहे, सत्त्याण्णववे. त्यानंतर बघा, भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर पी टी उषा. भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष पी टी उषा झालेले आहेत. ठीक आहे, त्या अगोदर पुरुष होते, पण ह्या ज्या पी टी उषा ह्या पहिल्या महिला आहेत. त्यानंतर बघा, Knight of the Legion of Honour या फ्रेंच सर्वोच्च नागरी पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर किरण नादर यांना सन्मानित करण्यात आले. Knight of the Legion of the Honour. ठीक आहे. भारताने महिला आशियाई कुस्ती चॅम्पियन्समध्ये एकूण किती पदकावर आपले नाव कोरले आहे? तर किती पदकावर नाव कोरले आहे? सात पदकावर नाव कोरले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, सध्या बांदीपूर व्याघ्र प्रकल्पाला पन्नास वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात स्थित आहे अशा पद्धतीचा क्वेश्चन विचारू शकतात. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे? कर्नाटक. तुम्हाला माहीत आहे गेल्या वेळेस जोहर हाट अभयारण्य म्हणजे जोहर हाट कोणत्या ह्याच्यात आहे, राज्यात आहे अशा पद्धतीचा विचारलेला. काजीरंगा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे अशा पद्धतीचा प्रश्न विचारलेला. भरतपूर पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे अशाही पद्धतीचा क्वेश्चन विचारलेला. ठीक आहे, त्या अनुषंगाने हा प्रश्न विचारू शकतात. आणि या व्याघ्र प्रकल्पाला पन्नास वर्ष कंप्लीट झालेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, राष्ट्रीय पंचायत राज दिन केव्हा साजरा केला जातो? तर केव्हा साजरा केला जातो? एकवीस एप्रिलला साजरा केला जातो. ठीक आहे. तर या अनुषंगाने अशा पद्धतीचे प्रश्न विचारते. त्यानंतर बघा, जागतिक मलेरिया दिवस, जागतिक मलेरिया दिवस कधी साजरा केला जातो? पंचवीस एप्रिलला साजरा केला जातो. कधी केला जातो? पंचवीस एप्रिलला. भारतात नदीखालील बोगद्यामधून प्रवास करणाऱ्या पहिल्या मेट्रो होण्याचा मान कुठल्या मेट्रोला मिळाला? तर याचं उत्तर काय? तर याचं उत्तर आहे कोलकाता. कोलकात्याच्या मेट्रोला पहिली बोगद्यातून प्रवास करणाऱ्या पहिली नदीखालील नदीखालील बोगद्यामधून प्रवास करणाऱ्या पहिली मेट्रो होण्याचा मान मिळालेला आहे बघा. त्यानंतर बघा, कोणत्या राज्याच्या कांगडा चहाला G I tag G I tag कुणाला दिला आहे? जिओग्राफिकल इंडिकेशन. ठीक आहे. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. तुम्हाला माहीत असेल त्या ठिकाणी चहा स्थित आसाम, हिमाचल प्रदेश या ठिकाणी. ठीक आहे. तर कांगडा चहा हिमाचल प्रदेश. खालीलपैकी कोणत्या देशाने झायलॅझिन नावाच्या औषधाला उदयोन्मुख धोका म्हणून जाहीर केले आहे? तर कोणत्या देशाने? U S A. U S एने या औषधाला धोका म्हणून डिक्लेअर केले आहे, उदयोन्मुख धोका. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोणत्या राज्याच्या मिरच्या तांदूळला जी I tag देण्यात आला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे बिहार. बिहार या राज्याच्या मिरच्या तांदूळला जी I tag दिलेला आहे. मगाशी क्वेश्चन बघितलेला आपण, कांगडा चहा हिमाचल प्रदेश. ठीक आहे. त्यानंतर बघा, दोन हजार तेवीसला कितवा राष्ट्रीय पंचायती राज दिन साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे तेरावा. कितवा? तेरावा साजरा करण्यात आला. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणती संस्था corporate debt market development fund स्थापन करणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सेबी स्थापन करणार आहे. बघा, corporate debt market development fund. ठीक आहे. त्यानंतर बघा, रिफ्लेक्शन नावाचे पुस्तक कोणाचे आहे? रिफ्लेक्शन नावाचे पुस्तक नारायण वाघुल यांचे आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, हैदराबाद येथे उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची उंची किती फूट आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे पंचवीस फूट. एकशे पंचवीस फूट इतकी आहे. त्यानंतर बघा, दोन हजार तेवीस अशा पद्धतीचा क्वेश्चन विचारणार नाहीत, पण ठीक आहे, ॲड केलेलं आहे. तर बघा, दोन हजार तेवीस वर्षातील पहिले सूर्यग्रहण कोणत्या तारखेला पार पडले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे वीस एप्रिल दोन हजार तेवीस. ठीक आहे. त्यानंतर बघा, बावन्नावा फाळके दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला देण्यात आला? महत्त्वाचा क्वेश्चन आहे I am P. तर या प्रश्नाचं उत्तर आहे आशा पारेख. बावन्नावा कोणाला? आशा पारेख. ठीक आहे. त्यानंतर बघा, माझे गाव माझा वारसा कार्यक्रमाअंतर्गत किती गावे समाविष्ट करण्यात आली आहेत? माझे गाव माझा वारसा, तर साधारणतः एक लाख गावे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या देशाने कोणत्या देशात भारताने भुजी पुलाची निर्मिती केली आहे? तर कोणत्या देशात केली आहे?
मोझॅम्बिक. मोझॅम्बिक. ठीक आहे. त्यानंतर बघा, शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून जाणार आहे? शक्तिपीठ हा जो महामार्ग आहे तो महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून जाणार आहे? तर बारा जिल्ह्यातून जाणार आहे. त्यानंतर बघा, स्टेट ऑफ ग्लोबल क्लायमेट नावाचा अहवाल जो आहे तर कुठली संस्था ती प्रकाशित करते, प्रस प्रसिद्ध करते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे व्ही एम ओ. ठीक आहे. त्यानंतर बघा, नॅशनल लीग फॉर डेमोक्रसी हा कोणत्या देशातील प्रसिद्ध राजकीय पक्ष आहे? तर कोणत्या देशातील आहे? ब्रिटन. ब्रिटन या देशातील राजकीय पक्ष आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे क्वेश्चनचा आपण सराव केलेला आहे. अशा पद्धतीच्या अजून आपण बऱ्याचशा क्वेश्चनचा सराव करणार आहे. ठीक आहे. तर बघा, तर आपले जो क्लास आहे लॉ सी ई टीचा क्लास हा चालू झालेला आहे, तुम्हाला माहीतच आहे. साधारणतः या क्लासमध्ये आपण लॉ सी ई टीचा संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करतो आहे. आपण विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट देतो आहे, आपण विद्यार्थ्यांना रेकॉर्डेड व्हिडिओ देतो आहे, आपण विद्यार्थ्यांना बुक्स देखील प्रोव्हाइड करतो आहे. आणि हे सगळं जे आहे ते अगदी आपण थोड्याशा कमी प्राईजमध्ये सुद्धा देतो आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना लॉ सी ई टीचा क्लास लावायचा आहे तर त्या विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे तर त्या नंबरवर संपर्क करू शकता. जे रेकॉर्डेड व्हिडिओ आहेत तर ते आपल्या ॲपमध्ये दिसतील. ठीक आहे. ते व्हिडिओ तुम्ही कितीही वेळा पाहू शकता, त्याला लिमिटेशन नाही आहे. त्याचबरोबर ते व्हिडिओ कितीही वाजता पाहू शकता, कितीही वेळा पाहू शकता, म्हणजे कधीही पाहू शकता तुम्ही. आणि त्यामध्येच आपण मॉक टेस्ट अपलोड करतो आहे. त्याचबरोबर म्हणजे मी तुम्हाला ॲपची लिंक पण देईल या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ते तुम्ही ॲप डाउनलोड करू शकताय. त्यामध्ये क्वेश्चन हे चालू घडामोडीचे किंवा बाकीचे आता सध्या चालू घडामोडीचेच आपण टाकतो आहे, चालू घडामोडीचे क्वेश्चन तुम्हाला तिथं सोडवायला मिळतील. ठीक आहे. तर तुम्हाला चांगला सराव होईल, तर त्यासाठी तुम्ही ते करू शकताय. आणि क्लास जॉईन करणार असाल तर तुम्ही खालील नंबरवर संपर्क करू शकता. त्याचबरोबर मी बोललो बुक्स, ज्यांना फक्त बुक्स वगैरे पाहिजे असतील तर त्यांना विद्यार्थ्यांना घरपोच डिस्काउंटमध्ये, आणि हे पुस्तक आहेत लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक नवीन आवृत्ती, लेटेस्ट आवृत्ती त्यांना मिळेल. ठीक आहे. स त्याच्यामध्ये एक चालू घडामोडी, करंट अफेअरचा हा जो पार्ट आहे ह्या वर्षीचा आणि दोन हजार तेवीसचे जे क्वेश्चन्स आहेत तर ते पण ॲड केले आहेत, मेमरी बेस्ड क्वेश्चन. ठीक आहे. तर ते विद्यार्थ्यांना फायदेशीर ठरू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना पुस्तक ऑर्डर करायचं आहे तर ते या नंबरवर संपर्क करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे तर ते विद्यार्थी या नंबरवर संपर्क करू शकतात. ठीक आहे.
व्हिडीओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा. त्याचबरोबर लॉ सी ई टीबद्दल काही माहिती लागू द्या किंवा काही अडचण निर्माण होऊ द्या, खालील नंबरवर संपर्क करा. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा. ठीक आहे. Thanks for watching this video.